लाडकी बहीणनंतर आता लाडकी सूनबाई. राज्यात महिलांसाठी हा नवा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेला महिलांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळेच आता सूनबाईंसाठी विशेष योजना राबवली जात आहे. या योजनेतून सुना जर घरात अन्याय, अत्याचार किंवा त्रासाला सामोरे जात असतील तर त्यांच्यासाठी थेट मदतीचा हात पुढे केला जाणार आहे. शिवसेना शिंदे गटाने या मोहिमेचा शुभारंभ केला असून प्रत्येक शाखेतून सुनेच्या हक्कांसाठी मदत उपलब्ध होईल. या योजनेअंतर्गत एक हेल्पलाईन नंबर दिला जाणार आहे. जर सुना अन्यायग्रस्त असतील तर त्या थेट या नंबरवर संपर्क साधू शकतात आणि तत्काळ मदत मिळवू शकतात. फक्त इतकेच नाही, तर ज्या सासू आपल्या सुनांना प्रेमाने, सन्मानाने आणि आधार देतात त्यांचाही गौरव करण्यात येणार आहे. म्हणजेच ही योजना केवळ अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी नाही, तर घराघरातल्या नात्यांमध्ये जिव्हाळा आणि आपुलकी वाढवण्यासाठी देखील आहे. ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांना या मोहिमेचे राज्यस्तरीय पद सोपवण्यात आले आहे. लाडकी सूनबाई योजनेमुळे राज्यातील महिलांना सुरक्षितता, न्याय आणि सन्मान मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. हीच आहे लाडकी सूनबाई योजनेची खरी ताकद. महिलांसाठी न्याय, सासूसुनांमध्ये आपुलकी आणि घराघरात सुखशांती.